नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली 53 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. आवक आली 45 क्विंटल, कमाल दर 5000 रुपये, किमान दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पती संभाजीनगर आवक आली 30 क्विंटल, कमाल दर 3500 रुपये, किमान दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुरगंजवाड आवक आली 27 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. चाकण आवक आली 170 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. जळगाव पेठ आवक आली 14 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये.